बघा, आपला चटणी आणि मेथीच्या पोळीचं ताट तयार झालेलं आहे. तर काय काय घेतलं आहे तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच, पण परत एकदा सांगते. चटणी, मेथीची पोळी, त्यावर मस्त छान तेल आणि खूप जास्त तेल घेऊन खाल्लं ना तर एकदम भारी लागतं. मला तर आवडतं, काही काहींना कमी तेल आवडतं, जशी म्हणजे आहो.
हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर हाय फ्रेंड्स, आजच्या मराठी मेजवानीच्या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. गावाकडील पारंपरिक पद्धतीने मेथीच्या पिठाची पोळी आणि हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची चटणी ही रेसिपी गावठी पद्धतीने बनवली आहे, जी नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी उत्तम आहे. मेथीचं पीठ वापरून बनवलेली पोळी ही हेल्दी, चवदार तर झणझणीत शेंगदाण्याची चटणी तुमच्या जेवणाला खास चव देते. ही रेसिपी सोपी आहे आणि गावाकडील आहे. साहित्यात छोट्या छोट्या म्हणजे कमी साहित्यात बनवता येते. तर रेसिपी तुमच्यासोबत मी शेअरच करते. बघा, मी आधी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं अंदाजे, तर मला सात ते आठ पोळ्या बनवायच्या आहे आणि त्यामध्ये एक पोळीचं मी पीठ घेतलं आहे मेथीचं, तर तेवढं मी टाकून घेतले आणि चवीपुरतं मीठ, त्यासोबतच हळद टाकलेली आहे. हळद आपल्याला जास्त घालायची आहे, म्हणजे दीड चमचा मी तर हळद घातलेली आहे. आणि मी हे पाणी घेते आहे. तर पाणी मी माठाखालचं उचललं, तर उगाच कोणीतरी कमेंट करून मला म्हणू नका की माठाखालचं पाणी घेतलं. तर मी आत्ताच व्यवस्थित साफ वगैरे करून ठेवलेलं आहे आणि माठाला काय झालंय काय माहिती, तर खूप जास्त गळतो आहे. आणि पाणी आम्ही कसं बाहेरून विकत आणत असतो बिसलरीचं पाणी, तर थोडं थोडं पाणी आम्ही असं स्वयंपाकामध्ये काही उरलेलं असलं तर ते वापरून घेते. तसंच बघा, ही बाटली मी भरून ठेवली होती मुलांसाठी, कारण आम्हाला जायचं होतं क्लासला. फक्त माझ्या मोठ्या मुलीने तिची बाटली घेतली आणि ज्ञानेश विसरला, तर मग त्याच्या बाटलीमध्ये पाणी जसंच तसं आहे, म्हणजे ते उष्ट केलेलं पाणी नाही आहे, चांगलंच पाणी आहे. तर मग मी ते वापरून घेते आहे. पाणी विकत आणावं लागलं ना का पाण्याची खरंच किंमत कळते, नाहीतरी गावाकडे जर गेलो ना तर एक घोट पाणी पिलं, दोन घोट पाणी पिलं की आपण फेकत असतो. तर ही फार सवय आहे गावाकडे, एक दोन घोट पाणी पिलं आणि फेकलं जातं. तर मला आता ती सवय माझी मोडली आहे, कारण पाणी विकत आणून पिणं तर त्यामुळे कसं पैशांची किंमतही कळते आणि पाण्याची किंमत कळते. तर अशा पद्धतीने आम्ही पाणी वापरून घेतो. तर बघा, आता हे मेथीचं पीठ आहे ना, थोडा वेळ आपल्याला मुरू द्यायचं आहे. तर मेथीचा पिठाचा जो गोळा असतो ना तो कडक होत असतो, कारण त्यामध्ये जे फायबर असतं ना तर ते फार उपयोगासाठी असतं आपल्या शरीरामध्ये. तर मेथीचे फार उपयोग असतात. बघा, तुम्ही पाल्याची भाजी खा किंवा पिठाचं आपण पोळी बनवून खाऊ शकतो किंवा ते दाणे असतात ना ते भिजून त्याचं पाणी पिऊ शकतो. तर ती आयुर्वेदिक असते. मेथी उष्ण आणि पित्तनाशक असते, रक्तशुद्धसुद्धा करते आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये खूप फायबर असतं, तर पचनशक्तीसुद्धा आपली चांगली होते. आणि बघा, आता मी या आठवड्यामध्ये बनवत आहे, तर काही दुसऱ्या आठवड्यामध्ये मेथीचा जी जुडी असते ना पाल्याची ती घेऊन येते, कधी त्याचे पराठे बनवते, कधी त्याची भाजी बनवते.
तर अशा पद्धतीने मी बनवत असते. आणि बघा आता आहे ना मी चटणी तुम्हाला सांगते काय काय घेतली. वाटीभर मी शेंगदाणे घेतले भाजून आणि दोन मिरच्या मोठ्या घेतल्या जाड्या आणि पाच ते सहा बारीक मिरच्या घेतलेल्या आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. बर बस एवढंच आपल्याला चटणीला लागतं आहे. तर अशीच आपली गावठी पद्धतीने आपण बनवायची चटणी एकदम झणझणीत आणि टेस्टी लागते. नक्कीच तुमच्या तोंडाला चव येईल, नक्कीच करून बघा. आणि आता मी काय करते आहे, आपल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या त्या छान खरपूस भाजून घेते आहे. तर गॅस अगदी आपला मीडियम ठेवलेला आहे, खूप जास्त भरभर ठेवायचा नाही. तर बघा आता मिक्सरमध्ये मी शेंगदाणे, लसूण, त्यासोबतच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा. तर मिरच्याच्या ज्या आहे ना तर त्या मी भाजून घेते आहे. तर तेल टाकून छान खरपूस भाजून घ्यायच्या. त्यावरती आपल्याला एक छोटीशी प्लेट ठेवून घ्यायची आहे, म्हणजे जर मिरची फुटली तर एकदम अंगावरती उडत नाही किंवा त्याचं खका नाही होत नाही. तर बघा अशा पद्धतीने छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. आणि अशीच आम्ही गावठी पद्धतीनं घरी गावाकडे चुलीवरती बनवतो, पण चुलीवर इथं कुठं चूल मांडणार नाही, तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तर मी गॅसवरतीच बनवते. पण पूर्ण आपली जी गावठी पद्धत असते ना त्या पद्धतीने जसं गावाकडे बनवलं जातं ना त्या पद्धतीने मी बनवते आहे. आणि इथं मी तेल काढून घेतलं, कारण मला मेथीच्या पोळ्यांना तेलसुद्धा लावायचं आहे. एकदम छान खरपूस भाजून घेतल्यावरती पोळ्याही एकदम छान लागतात. तर बघा अशा पद्धतीने आपण जे मिरच्या आहेत ना त्या छान झाकण ठेवल्यावरती सॉफ्ट पण होतात आणि भाजल्याही जातात. तर भाजून झाल्यानंतर लगेचच आपण त्या थोड्याशा गार करून मिक्सरमध्ये घ्यायच्या आणि वाटून घ्यायच्या. तर असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि अशीच गावठी रेसिपी तुम्हाला बघायची असली तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणींना नक्की ही गावठी रेसिपी शेअर करा बरं का. चटणी पोळीची, मेथीची पोळी फारच उत्तम असते शरीराला, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा आणि जे कोणी डायबिटीज असतील ना त्यांना तर हे तर पोळी त्यांच्यासाठी उत्तमच आहे. जर तुम्ही नाश्त्याला जरी खाल्ली तरी फार तुम्हाला उपयोग होईल. तर बघा आता चटणी आहे ना ती मी अशी थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नको, अगदी कमीच, म्हणजे जास्त घट्ट घट्टच ठेवायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी काय करते, चटणी काढून घेते. आणि ही माझी छोटीशी ट्रिक आहे, तुम्हाला थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्सर आहे ना असं हलवून घ्यायचं, म्हणजे जी काही चटणी किंवा जे काही आपण मसाला बनवतो ना तो छान निघून जाते, आपले हातही नाही भरत आणि आपल्या सोप्या पद्धतीने असे छान जी मसाला जो लागलेला असतो ना सगळ्या चटणी किंवा आपल्या मिक्सरच्या भांड्याला तो निघून जातो. तर नक्कीच तुम्ही हे ट्रिक ट्राय करा. तर यासाठी नक्कीच लाईक करा बरं माझ्या व्हिडिओला, पटकन पटकन करा.
तर बघा चटणी रेडी झालेली आहे. तर आपलं कणकेचा गोळासुद्धा भिजून झालेला आहे आणि आता पटकन मी पोळ्या बनवून घेते आहे, मेथीच्या पोळ्या. तर मेथीच्या पोळ्यांमध्ये काय काय घेतलं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की मी त्यामध्ये काय घेतलं आहे. आणि हे मेथीची पोळी जर आपण सकाळी जरी बनवली ना नाश्त्यासाठी, त्यावरती गूळ आणि तेल टाकून जर खाल्लं तर एकदम भन्नाट लागते, इतकी टेस्टी लागते ना. अशी पोळी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. तर आम्ही बरे म्हणजे मी बऱ्याचदा काय करते, जेव्हा मी संध्याकाळी अशा पोळ्या बनवते ना तर तेव्हा आहे ना मी जास्तीचा गोळा बनवून ठेवते आणि मग सकाळी नाश्त्याला तेच बनवते. म्हणजे कसं मुलांचंही पोटभर खाऊन होतं आणि शरीराला शरीराला सुद्धा चांगलं हेल्दी मिळतं. मग बघा आता आहे ना पटकन मी पोळ्या टाकून घेते आहे. तर पोळी म्हणजे हे जे कणिक असते ना ती थोडी कडक होऊन जाते, कारण ह्या पिठामध्ये फायबर असल्यामुळे ते काय करतं, पाणी शोषून घेतं. जर तुम्हाला कडक पोळी म्हणजे कडक कणकेचं जर बनवता येत नसेल तर थोडी पाणी जास्त वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. बघा असं आता ही भिजून झाल्यानंतर मी छान पद्धतीने चोळून घेतली, सॉफ्ट बनवून घेतली आहे. आणि गावाकडे आहे ना तर याची मस्त छान अशी भाकरीसुद्धा होते, पण ते मस्त असं खरपूस अशी भाजून होते विस्तववरती, पण इथं विस्तव नाहीये आणि छान खरपूसही भाजून होणार नाही, म्हणून मी काय करते पोळ्याच बनवत असते. तर गावाकडे अशा सुद्धा पोळ्या बनवल्या जातात. तर ही रेसिपी आहे ना माझ्या मिस्टरांची फार फेवरेट आहे, म्हणजे त्यांना कधीही जरी दिलं ना तरी चालेल. तर आमच्या घरी ना तर आठवड्यातून एकदा तरी बनतेच बनते. आणि माहिती आहे का, मला स्वयंपाकाला सुद्धा सोपी पडते, त्यामुळे मी बनवायला एकदम रेडीच असते. फक्त थोडंसं नाटक असतं तर माझ्या मुलांचं, कारण मेथीची पोळी चटणी एवढी मुलांना काही आवडत नाही, खरं सांगते तुम्हाला. पण चव येण्यासाठी ज्यांना काही म्हणजे असं चटकदार मसालेदार खायची सवय असते ना ते मुलं खातात. फक्त माझ्या मुलांना आहे ना असं नाही आवडत, म्हणून मग मी त्यांना काय करते, कधी कधी ना वेगळी चटणी बनवते फिक्की, तर मग ते खातात. तर बघा अशा पद्धतीने ना आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि थोडं थोडं तेल म्हणजे पोळी पलटल्यानंतर असं छान असं तेल टाकून घ्यायचं, छान खरपूस भाजून घ्यायची आणि दोन तीन वेळेस आपल्याला ही छान अशी पलटून घ्यायची आहे. तर ही पोळी ना एकदम सॉफ्ट होते आणि अशी पिवळधम आपली छान अशी पोळी तयार होते. तर एक झाली का एक अशी मी पोळी नेहमी करत असते, माझा तावा कधीच खाली जात नाही. बऱ्याच बायकांचं आहे ना तर कधी पोळी लाटण्यामध्ये बिझी होतात तर कधी काय, तर तवा खाली जात असतो, वेस्टेज होतं आपला गॅस पण. तर मला तसं अजिबात नाही आवडत. मी पटकन एक पोळी झाली का दुसरी पोळी त्यावरती टाकत असते. आपले कामही पटकन होतं आणि आपल्या पोळ्याही लवकर होतात आणि गॅसही वाया नाही जात. तर नक्की तुम्ही असं ट्राय करण्याचा प्रयत्न करा. गोळे बनवून ठेवा आणि पटकन चाकी होते आणि मग त्यानंतर पोळी लाटली का लगेच आपल्याला टाकता येतं. तर बघा अशा पद्धतीने मी बनवून घेते आहे. ही गावठी मेथीची पोळी आणि चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, क मोटिवेशनचे, परत गावठी जेवणाचे, त्यानंतर ट्रॅव्हलिंग ब्लॉगचे. तर आपलं मराठी चॅनलला खूप खूप पुढे न्या आणि तुमचा इतका छान छान सपोर्ट मला मिळतोय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर बघा आपली छान अशी मेथीची पोळी रेडी झालेली आहे. आपली गावठी मेथीची पोळी इतकी भारी आणि इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही एकदा खाल्ली ना तर तुम्ही परत दुसरी साधी पोळी बनवून खाणारच नाही. चटणीसोबत नक्कीच तुम्ही अशी बनवू शकता. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मेथी अवेलेबल असते. आणि जर तुम्हाला गिरणीवरती हे पीठ जर दळून मिळत नसलं तर एक सोपा उपाय आहे बघा सांगते. मेथी असते ना तर ती थोडी भिजून घालून घ्यायची. म्हणजे जर पा पाच सहा पोळ्यांची जर आपल्याला भिजवायची असेल तर तुम्ही तीन चार टेबल स्पून भिजू घालून द्या आणि मिक्सरमध्ये वाटून परत तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये हे घालू शकता. अशा पद्धतीने सुद्धा होते मेथीची पोळी. कारण याआधी आम्हाला भेटली नाही का, मी आधी अशीच करायची. तर चला बघा आपलं मेथीची पोळी आणि चटणी रेडी झालेली आहे. तर मी ताटसुद्धा वाढून घेते आहे. तर यावर पटपट खायला कुणाकुणाला खायला आवडेल मेथीची पोळी चटणी गरमागरम मस्त. पाऊसही चालू आहे, गार वारा चालू आहे आणि असं गरमागरम जेवण कुणाला नाही आवडत. तुम्हाला जर सांगू का, अशी पावभाजी जर दिली ना तर मला नाही खाऊ नाही वाटत, पण चटणी पोळी इतकी भन्नाट लागते ना थंड वातावरणामध्ये, तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपलं ताट रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आपल्या गावठी पद्धतीची चटणी आणि पोळी तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
बघा आपला चटणी आणि मेथीच्या पोळीचं ताट तयार झालेलं आहे. तर काय काय घेतलं आहे तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच, पण परत एकदा सांगते. चटणी, मेथीची पोळी, त्यावर मस्त छान तेल आणि खूप जास्त तेल घेऊन खाल्लं ना तर एकदम भारी लागतं. मला तर आवडतं, काही काहींना कमी तेल आवडतं, जशी म्हणजे आहो. त्याच्यानंतर बघा याच्यासोबत घेतला आहे काकडी, गाजर आणि कांदा. कांदा तर तोंडी लावायला पाहिजेच चटणी पोळीसोबत, एकदम भारी टेस्ट लागते. तुम्ही कर म्हणजे तोंडी लावत नसाल ना तर एकदा ट्राय करून बघा. आणि सोबत घेतले आहे पापड. तर मी पापड गावाकडून आणले होते, तर तेच हे पापड आहे. तर मी इथं गॅसवरून भाजून घेतले. तर असं आपलं चटणी पोळी, तर अशा पद्धतीने मेथीची पोळी आणि चटणी मी अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर नक्कीच करून बघा. तर मेथीची पोळी आपल्या शरीराला खूप चांगली असते, म्हणजे मेथी सुद्धा चांगली असते. तर नक्की ट्राय करून बघा आणि करून बघा मेथीची पोळी चटणी. आणि हो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर इथेच एंड करते व्हिडिओ. तर बाय.